खरं तर विठोबारायाचं दर्शन घेण्यासाठी मी लहानपणीपासून इथे येतो. जेव्हा एखादा चांगली घटना घडली, अडचण आली तेव्हासुद्धा आलेलो आहे. जेव्हा मी आमदार झालो तेव्हा रात्री, त्याच दिवशी रात्री इथं मी आलो होतो, दर्शन घेतलं होतं. लग्न झाल्यानंतरसुद्धा आलो होतो. त्यामुळे सुखदुःखामध्ये इथं येणं, इथं येऊन प्रेरणा घेणं हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आज जर आपण बघितलं तर अख्ख्या देशामध्ये प्राणप्रतिष्ठेचा उत्सव हा खूप जोमाने साजरा केला जातो आहे आणि हा साजरा केला जात असताना माझ्या मनामध्ये आलं की महाराष्ट्राचं दैवत विठोबारायाचं दर्शन आज घेतलं पाहिजे, म्हणून मी खरं तर इथं आलेलो आहे. का इथं आल्यानंतर एका गोष्टीची जाणीव होते. इथं आपण जर बघितलं तर कोण गरीब कोण श्रीमंत असा प्रकारचा भेदभाव केला जात नाही. महिला पुरुषांमध्ये भे भेदभाव केला जात नाही, जाती धर्मामध्ये कुठेही भेदभाव केला जात नाही. आणि खऱ्या अर्थाने आपण जे म्हणतो की रामराज्य आलं पाहिजे, त्याचा अर्थ सामान्य लोक खुश झाली पाहिजे. आणि इथं हे मंदिर आणि विठोबाराया हे सामान्य लोकांचं एक प्रतीक आहे. त्यांचा विचार इथं आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतो. म्हणून खरं तर इथं येऊन दर्शन नतमस्तक होणं हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं होतं.
आपल्याबरोबर असलेले अभिजित बाबा पाटील यांच्या कारखान्यावर देखील संचालक बँकेने कारवाईची कुठंतरी सूडबुद्धीनं होतंय का?
हे बघा, माझ्या कारखान्यावर सुद्धा राजकीय द्वेषातून कारवाई करण्याचा प्रयत्न याच्या आधी झालेला आहे. आपण जर बघितलं तर बँक ज्या विचाराने या अडच या कारखान्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे, ती जी गोष्ट आहे ती इलेक्शन होण्यापूर्वीची, म्हणजे जे काही आपलं सत्तांतर झालं कारखान्याचं त्याच्या आधीचा तो विषय आहे. लोकांनी विश्वास दाखवून अभिजित आबा आणि त्यांच्याबरोबर जे सर्व डायरेक्टर्स आहेत त्यांना निवडून दिलं. त्यांचा प्रामाणिक हेतू काय होता की ज्या वास्तूला विठोबारायाचं नाव आहे ती वास्तू ही शेतकऱ्याच्या सेवेसाठी ही जावी आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्याला व्हावा. तुम्ही जर बघितलं तर गेल्या वर्षी अतिशय वाईट परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी तो कारखाना चालू केला, लोकांना सेवा दिली, तिथं चांगला भावसुद्धा दिला. यंदासुद्धा अडचणी असताना असतानासुद्धा त्यांनी कारखाना चालू केला. आणि असं असताना तुम्ही जर मुद्दामून बँकेना प्रेशर करून मोठ्या मोठ्या लोकांचे फोन पोलिसांना येत आहेत, एस पींना येत आहेत, जे सत्तेत आहेत, तसंच बँकेला केला जातो आहे फोन आणि सांगितलं जाते काही करा पण कारखाना बंद पाडा.
आता कारखाना बंद पाडण्याचं कारण काय? ह्याच्यामध्ये ही जी बॉडी आहे ती प्रामाणिकपणे काम करते. जो मुद्दा आहे तो पूर्वीच आहे. मग कुठंतरी तडजोड ही बँकेने केली पाहिजे. कारखाना बंद होता तो चालू केला आहे. त्यामुळे उगाच राजकीय द्वेषातून इथं कुणीही काही केलं नाही पाहिजे. आणि एक तुम्हाला सांगतो, जर इथं कुणी राजकीय द्वेषातून या कारखान्यावर अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर हा जो तालुका आहे, पंढरपूर तालुका असेल आणि जिथून कुठून ऊस येतो तिथला शेतकरी शांत बसणार नाही. शेतकऱ्यांचं हेच मत आहे की हा खर कारखाना शेतकऱ्याचा आहे. इथं कुणीही राजकीय द्वेषातून मुद्दामून या कारखान्याला अडचणीत आणलं नाही पाहिजे. आणि इथं लोकं जर एकत्रित आलं तर या सत्तेत असणाऱ्या लोकांना हे परवडणार नाही. त्यामुळे सत्तेत असणाऱ्या लोकांना विनंती करतो या शेतकऱ्याच्या वतीने, अजिबात याच्यामध्ये कुणीही लक्ष घालू नये. आणि आम्हाला असंही कळतंय काही असे लोक आहेत ज्यांनी खऱ्या अर्थाने हा कारखाना पूर्वी अडचणीत आणला, त्यांनी कुठेतरी एक कंडिशन टाकली आहे की मी तुमच्या पक्षात येतो, पण पक्षात येत असताना अभिजित पाटील आणि हे जे काही डायरेक्टर आहेत शेतकऱ्यांनी निवडून दिलेले, त्या बॉडीला तुम्ही तहकूब करा, नाहीतर त्याला अडचण आणा, नाहीतर कारखाना बंद पाडा, मगच मी तुमच्याकडे येतो, असा एक कुठला तरी व्यक्ती बोललेला आहे. आणि असं जर तुम्ही शेतकऱ्याच्या मुळावर जाऊन तुम्ही अडचणीत कारखाना आणून जर फक्त राजकारण बोलणार असाल तर लोकांनासुद्धा कळालं ही व्यक्ती कोण आहे. त्यामुळे उगाच राजकारण करू नका, लोक शांत बसणार नाही. आणि ह्या सर्व डायरेक्टरला आणि शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी साहेबसुद्धा आहेत, आम्हीसुद्धा आहोत. त्यामुळे या बाबतीत काळजीपूर्वक निर्णय हा सत्तेतल्या लोकांनी घ्यावा.
आजपासून रामराज्य आलेलं आहे, हा राजकीय द्वेष कुठंतरी कमी होईल असं वाटतंय का?
रामराज्य म्हणजे काय की जिथं सामान्य लोकांचा विचार केला जातो. महाराष्ट्रामध्ये रामराज्याचा विचार आहे का तर लोकांच्या मनामध्ये आहे. पण आज सत्तेत असणारे लोक शेतकऱ्याच्या अडचणी सोडवत आहेत का? नाही. महिलांच्या अडचणी सुरक्षेच्या सुटत आहेत का? नाही. बेरोजगारीचे प्रश्न सुटत आहेत का? नाही. तसे सामान्य लोकांकडे कुणी ऐकतंय का, बघतंय का? तर नाही. तर मग महाराष्ट्रामध्ये आज राजकीय दृष्टिकोनातून बघितलं तर खऱ्या अर्थाने रामराज्य आहे का? तर अजिबात नाही. रामराज्य आणायचं असेल तर लोकांचं राज्य आणणं फार महत्त्वाचं आहे, जिथं सगळ्यांना समान असा अधिकार असेल आणि कुठंतरी सामान्य लोकांचं ऐकून घेतलं जाईल. पण आज या राज्यामध्ये कुठेही असं होताना दिसत नाही.
पांडुरंगाला काय मागितलं? उद्या आपण ईडीला सामोरं जात आहे.
हे बघा, ईडीचे अधिकारी त्यांचं काम करत आहेत, त्यांना जे काही कागदपत्र द्यायचे आहेत हे आम्ही दिलेले आहेत. अडचणीत आलो आहोत म्हणून इथं देवाकडे आलेलो नाही. सामान्य लोकांच्या अडचणी सुटाव्यात आणि लोकशाहीचा आवाज जे लोक दाबतायत त्या ताकदीच्या विरोधात लढण्याचं बळ देण्यासाठी मला ताकद द्यावी अशी असा आशीर्वाद मी विठोबा रायाचा घेण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे मी घाबरलो आहे, आम्ही घाबरलो आहे म्हणून इथं आलेलो नाही. जे लोक घाबरवत आहेत त्यांच्या विरोधात लढण्याची बळ आणि ताकद द्यावी यासाठी इथं आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.